शिवाजी महाराज की जय, वीर संभाजी महाराज की जय. मनोज पाटील जरांगे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज पाटील जरांगे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नहीं. जरांगे पाटलाचा बालेकिल्ला. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे
आज मराठवाड्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी आज जो सोन्याचा दिवस निघलेला आहे, महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रासाठी आज जो सोन्याचा दिवस निघलेला आहे, म्हणजे हैदराबाद गॅजेट हे आज सरकारनं लागू केलेलं आहे, त्याचा जी आर सुद्धा दिलेला आहे. तरी आजच्या पंचेचाळीस वर्षापूर्वी माथाडी कामगारांचे नेते अण्णासाहेब पाटील यांनी आरक्षणासाठी त्या तत्कालीन सरकारला सांगितलं होतं, तुम्ही सकाळपर्यंत आरक्षण दिलं तर मी आज उद्याचा सूर्य बघणार आहे. तरी त्या गांडू सरकारने त्यावेळेस आरक्षण दिलं नाही आणि आमच्या माथाडी कामगारांचे अण्णासाहेब पाटील स्वतः आत्महत्या करून गोळी लावून आत्महत्या केली. हे सरकारला हे बलिदान त्यावेळेस त्यापासून तर आजपर्यंत मध्यंतरी अण्णा- अखिल भारतीय छावा संघटनेचे अण्णासाहेब जावळे पाटील यांना सुद्धा दोन हजार बारा पर्यंत त्यावेळेस इलेक्ट्रिक मीडिया नव्हती, मीडिया नव्हती, त्यांनी घराघरात जाऊन म- प्रत्येक तळागाळापर्यंत मराठा आरक्षणाचं महत्व समजावून सांगितलं आणि त्यांचंही सुद्धा बलिदान या सरकारने घेतलं, पण त्यावेळेस हे आरक्षण दिलं नाही. आणि आज या सरकारने आरक्षण दिलं, त्या सरकारचे आम्ही आभार मानतो आणि अखिल भारतीय छावा संघटनेचा दादा जरांगे, तुम आगे बढ़ो. सरकारला खाली पाडून दुसरं सरकार स्थापन करून आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावला जाईल. आणि आता जे सरकारनं जे जी आर देण्याचा बाकी आहे, हा जी आर मनोज दादांनी वाचला, त्याच्यामध्ये काय कमी जादा करायचं ते करून मग सरकार ते नऊ राज्यपाल सही आणि काही शब्द थोडे मागे पुढे आहे, त्या शब्दाची दुरुस्त करण्यासाठी जी आर नऊ ते दहा वाजेपर्यंत नंतर जी आर देणार आहे असं आम्हाला माहिती पडलं.
राज्यपालांनी सही बाकी होती त्याच्यावर. असं वाटतं की यावेळेस मराठीचा हारणार नाही असं वाटतं का?
मराठा हारणारच नाही, कारण की आता खूप पाच दिवस झाले आज की मुंबई जाम करून टाकली. त्यावेळेस सरकारला कळालं, सरकारनं राशन पाणी बंद केलं, पाणी बंद केलं, संडास बंद केले, पण सरकारच्या सगळ्या योजना बंद केल्या नंतर सुद्धा मराठे दोन दोन दिवस बगर अन्नाचे आणि बगर पाण्याचे राहून ती रस्त्यावर ठेकून बसलेले.
आज दोन सप्टेंबर, आज मराठ्यांचा क्रांतीचा दिवस, कारण की मराठ्यांचे लाखो शूरवीर अण्णासाहेब पाटील जावळे असेल, विनायकराव मेटे असेल, अण्णासाहेब पाटील असेल, यांच्या प्राणाची आहुतीला आज जरांगे पाटील यांनी न्याय दिला. आज काँग्रेस असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, सर्व पक्षाचं सरकार येऊन सुद्धा मराठ्यांना न्याय भेटला नाही. पण शूरवीर संघर्ष योद्धा मनोज पाटील जरांगे यांनी आपल्या प्राणाला वेठीस धरून, सरकारनं त्यांना वेठीस धरून आज शेवटी मराठ्यांना न्याय मिळाला. याचा सर्व श्रेय आहे मराठ्यांच्या आया बहिणीचं, ज्यांच्या डोक्यात गोळ्या लागल्या. लाखो शूरवीर मराठ्यांच्या युवकांनी आपल्या बलिदान दिलं, त्या सर्वांचं आणि मनोज दादा जरांगेचं यांचाच श्रेय या आज यशा पाठीमागे आहे. एक मराठा.
प्रथम जय जिजाऊ, जय शिवराय. खर तर थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आज अ, मराठ्यांच्या आरक्षणाचा अ, जो हा वनवास होता तो संपलेला आहे आणि याचं सर्व जे श्रेय आहे आरक्षणाच्या लढाईचं, ते सर्व श्रेय आम्ही आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना समर्पित, सर्वांना, त्यांच्या घरच्यांना, माता मावल्यांना त्यांचा तेवढाच वाटा त्याच्यामध्ये आहे, त्यांना हे अर्पण करू. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की ज्यांनी आम्हाला या आरक्षणाच्या लढाईमध्ये पाठिंबे दिले नसतील, ते आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, ज्यांनी ज्यांनी आम्हाला पाठिंबे दिले नाही, तुमचं सर्वात पहिलं अभिनंदन करतो आणि धन्यवाद करतो, कारण तुम्ही पाठिंबे दिले नाही त्याच्यामुळं आमचा मराठा समाज हा मोठ्या ताकदीने पेटून उठला आणि आम्हाला अजून ऊर्जा मिळाली, त्याबद्दल तुमचेही अभिनंदन. आणि आमचे
एक मराठा
छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गवासी अण्णासाहेब जावळे पाटील
जरांगे पाटील यांना छळणारे आरामखोरांचं करायचं काय?
या आरक्षणाच्या वेळी समर्पित करतो.
पाटील यांना छळणारे आरामखोरांचं करायचं.
धन्यवाद.